चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळी नंदगाव वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्याबाबत सकारात्मक चर्चा, दोन्ही बाजूची होणार पुन्हा संयुक्त मोजणी, तहसीलदारांचे भूमी अभिलेखला आदेश. कोथळी तालुका शिरूर येथील नंदगाव वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या पुढील कारवाईसाठी तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी कार्यालयात नंदीवाले समाज व रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील शेतकऱ्यांची चर्चेसाठी बैठक बोलावली होती. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्याने नंदगाव वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्याचा मार्ग निश्चित होऊन रस्त्याचा प्रश्न निकाली निघण्याची शक्यता निर्माण झाली आहे. 1 मे रोजी नंदीवाले समाजाने उपोषणाचा इशारा दिल्यानंतर तहसीलदार यांनी विरोध झाल्यास पोलीस बंदोबस्तात मोजणी करण्याचे आदेश दिले. त्यानंतर उपोषणाचा निर्णय मागे घेण्यात आला होता. तहसीलदार यांच्या आदेशाने 9 मे रोजी रोवर मशीनच्या साहाय्याने रस्त्याची मोजणी करण्यात आली होती. त्यानंतर मूळ रस्ता शोधून 23 जून रोजी हद्दीच्या खुणा निश्चित करण्यात आल्या होत्या. रस्त्याच्या एका बाजूकडील शेतकऱ्यांची नकाशाप्रमाणे रस्ता व्हावा आणि दुसऱ्या बाजूकडील शेतकऱ्यांची वहिवाटीप्रमाणे चालू असलेला रस्ता व्हावा अशी भूमिका होती. दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी मोजणीची फी भरावी व संयुक्त मोजणी करावी असे आदेश तहसीलदारांनी दिले असतानाही काही शेतकऱ्यांनी मोजणीची फी न भरल्याने फी भरलेल्या शेतकऱ्यांच्या हद्दी दाखवून रस्ता निश्चित करण्यात आला होता. ही मोजणी काही शेतकऱ्यांना मान्य नव्हती. या सर्व बाबीवर चर्चा करण्यासाठी तहसीलदार यांनी आज शुक्रवारी नंदीवाले समाजाच्या प्रमुखांना व शेतकऱ्यांना नोटीस देऊन बैठक बोलावली होती. बैठकीच्या प्रारंभी तहसीलदार यांनी हद्दी निश्चित करण्यात आल्या आहेत, त्याचप्रमाणे रस्ता करण्यात येणार आहे, जे आडवं येईल ते जमीनदोस्त होईल अशी कडक भूमिका असल्याचे स्पष्ट सांगितले. यावर काही शेतकऱ्यांनी आमच्या पूर्वीच्या खुणा व आत्ताच्या खुणा यात तफावत असल्याचे सांगितले. रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील गट नंबरची संयुक्त मोजणी करावी अशी मागणी काही शेतकऱ्यांनी केली, तर काहींनी आम्ही मोजणीचे पैसे भरले आहेत, आमची मोजणी झाल्यानंतर निर्णय घ्यावा अशी भूमिका मांडली. तर काही शेतकऱ्यांनी आम्ही 6 फूट यापूर्वी दिले आहे असे सांगितले, तर काहींनी नारळाची झाडे न काढता काय मार्ग निघतो का हे पाहावे, नाहीतर संयुक्त मोजणीला तयारी दर्शवली. तर नंदीवाले समाजातील प्रमुखांनी कुठूनही करा, कसेही करा, पण आम्हाला रस्ता द्या अशी आपली भूमिका असल्याचे सांगितले. चर्चेअंती शेवटी पूर्ण शिरगाव रस्ता फाटा ते लक्ष्मी मंदिरापर्यंत रस्त्याच्या दुतर्फाच्या सर्व गट नंबरची संयुक्त मोजणी करण्याचे ठरले.
मोजणीनंतर रस्त्याचा मध्य काढून दोन्ही बाजूला 6-6 फूट याप्रमाणे एकूण 12 फुटाचा रस्ता करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. या निर्णयाला सहमती दर्शवल्यानंतर लगेच मोजणीला शेतकऱ्यांनी सहमती दर्शवित मोजणीच्या संमतीसाठी सह्या केल्या. सप्टेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्याच्या शनिवारी व रविवारी 2 दिवस मोजणी करण्यात येणार असल्याचे तहसीलदार यांनी यावेळी सांगितले. यावेळी निवासी नायब तहसीलदार क्रांती पाटील, महसूल नायब तहसीलदार किरण भिसे, सर्कल राहुल कोळी, तलाठी राहत शेख, भूमी अभिलेखचे संतोष उत्तुरकर, शेतकरी व नंदीवाली समाजातील प्रमुख उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.